गट हा सगळ्यात स्ट्रॉंग आहे आणि विठ्ठल परिवार हा सगळ्यात स्ट्रॉंग आहे. त्यामुळं आजपर्यंत भारतनाना भालकेंनी पहिल्यांदा अपक्ष म्हणजेच रेडोलस पक्षातर्फे विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात लढाई लढली आणि ती जिंकली. त्यानंतर काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लढाई लढली. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवारला सगळे सोडून गेले होते, त्यावेळेला एकटा ढाण्या वाघ भारतनाना भालके शरदचंद्रजी पवार साहेबांकडे गेले आणि त्यांनी त्या जिल्ह्यामध्ये पवार साहेबांच्या विचाराचे लोक आणण्यासाठी मोहोळमध्ये मदत केली, माढ्यामध्ये मदत केली, सांगोल्यामध्ये सुद्धा आम्ही सगळ्यात जास्त लीड दिलं, पण त्यांना यश आलं नाही. आणि भारत भालके आल्यामुळं त्या जिल्ह्यामध्ये किंवा राज्यामध्ये परत पवार साहेबांची ताकद वाढली होती, हे कुणीही नाकारू शकत नाही. आणि पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं काही लोकांची नावं घेत नाही मी, ज्या लोकांना इथं राष्ट्रवादीनं निरीक्षक म्हणून नेमलं होतं त्याच लोकांनी गद्दारी केली. त्यामुळं आम्हाला पोटनिवडणुकीमध्ये पराभवाला सामोरे जावं लागलं. आणि आज 3.5 वर्षानंतर भगीरथ भालके पुन्हा एक निष्ठेने पवार साहेबावर भालके घराण्याची पहिल्यापासून निष्ठा आहे, त्यांचं प्रेम आहे, त्यापोटी आम्ही अजून सुद्धा पवार साहेबांकडे आहे. ह्याच्या पुढे सुद्धा पवार साहेबांना सहकार्य करणार, पवार साहेबांबद्दल आमच्या मनामध्ये आदर राहणार आहे. माझ्याच काय भगीरथ भालके काय आमच्या गटातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये पवार साहेबांबद्दल आदरच राहणार आहे. पण पवार साहेब जे चूक करत आहेत ते सर्वसामान्य कार्यकर्त्याला पटत नाही. जो राष्ट्रवादीचा कार्यकर्ताच नाही त्याच्यासाठी तुम्ही भाजपला मदत करता हे कदापि मान्य नाही. आणि ही लढाई पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील दुरंगी लढत आहे, त्यामुळं बाकीच्यांचा आम्ही विचारच करत नाही. कोण आलं कोण गेलं, कुणी लक्ष्मी दर्शन दिलं, पण ही लढाई ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची असल्यामुळं पंढरपूर मंगळवेढामध्ये 2009 मध्ये जी निवडणूक झाली होती तीच परिस्थिती आज पुन्हा एकदा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये दिसत आहे. सामान्य मतदार, सामान्य जनता ही भगीरथ भालकेंच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिलेली आहे, कारण त्यांचा 3.5 वर्षामध्ये सर्व विश्वास त्यांचा उडलेला आहे. ह्या सत्ताधारी मंडळीकडून कुठल्याही अपेक्षा पूर्ण न झाल्यामुळं पुन्हा एकदा भारत भालकेंचे चिरंजीव भगीरथ भालके यांच्याकडे सामान्य जनता वळलेली आहे. त्यामुळं कितीही धनशक्तीचा वापर करू द्या, कितीही आमचे कार्यकर्ते नगरसेवक पडू द्या, जनता हटणार नाही. 8 दिवसावर निवडणुका आल्यानंतर तुम्ही पक्ष किंवा गट किंवा भगीरथ भालकेंना सोडून जाता त्यावेळेला नागरिक सुज्ञ आहेत. तुम्ही अशा वेळेला लक्ष्मी दर्शन झालं असेल, तुमचा स्वतःचा स्वार्थ असेल म्हणूनच तुम्ही जाताय, हे न समज इतपत सामान्य जनता आता खुली राहिलेली नाही. त्यामुळं अशा लोकांना जनता खड्यासारखं बाजूला काढेल आणि जे पैशाचा माज मस्ती करायला लागलेले उमेदवार आहेत त्यांचा पराभव निश्चित करेल. कारण पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील सामान्य जनता, मतदार हा स्वाभिमानी आहे, कधीही पैशावर विकणार नाही, स्वाभिमान आपला घाण कधीही ठेवणार नाही. त्यामुळे आम्हाला खात्री आहे, पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील मतदार हा विकणार नाही, हा स्वाभिमानी आहे. जो विकत घेण्याचा प्रयत्न करतोय त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही आता की AB form साठी चुकीची काहीतरी तुम्हाला मागणी केली होती, ती सांगण्यासारखी असेल तर सांगा.
राजकीय गोष्टीमध्ये काही गोष्टी आहेत ना, ह्याला आणा त्याला आणा. ज्या वेळेला राष्ट्रवादी चे नेतृत्व शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितलं होतं की भगीरथ दादांना उमेदवारी द्यायची, तरी सुद्धा काही लोकांनी जाणून बुजून दुसरा तिसरा उमेदवाराकडे त्याच्या गेले होते. पण दुसरा तिसरा उमेदवार त्यांना नाही म्हणल्यानंतर मग भगीरथ दादांच्या पाठीमागं लागायचं. आम्ही 2 वाजेपर्यंत वाट बघितली, 3 वाजेपर्यंत वाट बघितली आणि तुम्ही का घेतली नाही उमेदवारी, म्हणून आम्ही उमेदवारी भरतोय. हे फार बालिशपणाचं आहे. ज्या वेळेला एखाद्या मुलीचं लग्न जमतं, साखरपुडा होतो आणि तिचं पत्रिका वाटल्या जातात, अशा मुलीचं लग्न तुम्ही एखाद्या मुलाला तुम्ही मागणी करता की ते लग्न मोड आणि माझ्या मुलीशी लग्न कर, हे पद्धत आमच्या संस्कृतीत नाही, आमच्या रक्तात नाही आणि आमच्या महाराष्ट्रात नाही. त्यामुळं महाविकास आघाडीचे तुम्ही मोठे नेते आहात. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना तुम्ही आणि अन्य घटक पक्ष मिळून राज्यामध्ये महाविकास आघाडी स्थापन केलेली आहे. त्यामुळं समन्वय साधण्याची मोठ्या नेत्यांची जबाबदारी असताना उमेदवाराला अडचणीत आणून भाजपला मदत करण्याचं कटकारस्थान कोण करत असेल तर त्याला महाविकास आघाडीने एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे. तात्काळ महाविकास आघाडीनं याच्यावर निर्णय घेणं अपेक्षित आहे. आणि त्याच्याही पलीकडे आमच्या खासदारांनी स्पष्ट सांगितलं, ही लढत दुरंगी आहे, त्यामुळं कोण उभा राहिले त्यांना आम्ही गिनतच नाही. कारण ही पंढरपुरातील लढाई आहे, ही मंगळवेढ्यातील लढाई, उमेदवारच इथला नाही आणि प्रचार करणारी लोक इथले नाहीत. त्या लोकांचा विचार नागरिक करत नसताना मग आम्ही का करावा?
बरं. आता आगामी काळामध्ये सभा होतील आपल्या सभेसाठी राष्ट्रीय नेते कोण आमंत्रित वगैरे केले, कोण येणार आहेत? राहुल गांधी वगैरे कोण?
राहुल गांधी यांची सुद्धा तारीख घेण्याचे आम्ही प्रयत्न करत आहोत. 15, 14, 15, 16च्या दरम्यान विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांची सभा आम्ही लावण्याच्या प्रयत्नात आहोत. खासदार प्रणितीताई शिंदे यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यानंतर काँग्रेसचे नेते नानाजी पटोले, पृथ्वीराज बाबा चव्हाण, शिवसेनेचे काही नेते, सर्व मिळून भगीरथदादा भालके यांच्या प्रचाराला येणार आहेत आणि भगीरथदादा भालके यांचा विजय निश्चित आहे. आणि जितना संघर्ष बडा उतनी जीत बडी होती है. त्यामुळं आमच्यातल्या जवळच्या लोकांना जरी फोडलं, आमिष दाखवली, तरी सुद्धा सामान्य जनता कदापिही भगीरथ भालकेला वाऱ्यावर सोडणार नाही, कारण निष्ठेने काम करणारे आणि स्वाभिमानी.